AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले आगाराने इंधन बचतीच्या क्षेत्रात मोठी कामगिरी करत राज्यातील शिखर संस्थांमध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे. या यशस्वी वाटचालीचा एक भाग म्हणून आज अकोले आगारात इंधन बचत सप्ताहाचा उद्घाटन समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि मार्गदर्शन उद्घाटन सोहळ्याला अगस्ती हायस्कूलचे उपप्राचार्य श्री घनश्याम माने प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी त्यांनी इंधन बचतीच्या महत्त्वावर सखोल मार्गदर्शन केले. श्री माने यांनी क्रूड ऑइलपासून इंधन कसे तयार होते, त्यात जी एस टी टॅक्स आणि इतर अनावश्यक खर्च कसा होतो याबाबत सविस्तर माहिती दिली. त्यांच्या मौलिक मार्गदर्शनाने उपस्थित कामगारांच्या मनावर अमीट छाप सोडली. प्रमुख अधिकारी आणि उपस्थिती. कार्यक्रमाला अकोले आगाराचे सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक श्री भापकर साहेब आणि अकोले आगाराचे पालक अधिकारी श्री मोरे साहेब यांची महत्त्वपूर्ण उपस्थिती होती. त्यांच्या प्रेरणादायी नेतृत्वाने अकोले आगाराला यशाचा नवा आयाम दिला आहे. उपस्थित प्रमुख व्यक्तिमत्व. कार्यक्रमात सचिन वाघचौरे, अनिता धराडे, निशा गोंदके, दत्ता कर्डिले, रमेश आरोटे, सोमा भांगरे, समीर ताजने आणि रामनाथ बनगर यांनी सहभाग घेतला. या सर्वांनी इंधन बचतीचा संदेश अधिक व्यापक करण्यासाठी आपले योगदान दिले. इंधन बचतीच्या दिशेने पुढील पावले. इंधन बचतीच्या मोहिमेमुळे केवळ आर्थिक लाभ होत नाहीत, तर पर्यावरणाचाही फायदा होतो, असा महत्त्वाचा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. अकोले आगाराने सुरू केलेल्या या मोहिमेत कामगारांचा सक्रिय सहभाग हे आगाराच्या यशाचे गमक आहे. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन आणि त्यामागील प्रेरणा देणाऱ्या सर्वांना सलाम. इंधन बचतीच्या या मार्गावर अकोले आगाराने दिलेला आदर्श अन्य आगारांसाठी निश्चितच प्रेरणादायी ठरेल.
पण महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यामध्ये ज्या एस टीने सुविधा पुरवली त्या एस टीच्या एका युनिटमध्ये मी आज आहे.
व्हिडिओ राहू दे जर खाली थोडं जवळून घ्या.
याचा वैयक्तिक प्रचंड मनस्वी आनंद मला आहे. याचं एक समाधान वेगळ्या प्रकारचं मला आहे. एका शिक्षकाला अशा कार्यक्रमासाठी बोलवणं हे जरा थोडंसं वेगळं वाटतंय, पण मी स्वतःला फक्त शाळेचा शिक्षक न समजता समाजाचा शिक्षक समजत असतो आणि जमल ते माझ्या पद्धतीनं शाळेव्यतिरिक्त मी करत असतो. कदाचित त्यामुळे मला या ठिकाणी बोलवलं असावं. तुम्ही उभे आहात त्याच्यामुळे मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, परंतु काही ज्या मोजक्या गोष्टी आपल्याला सगळ्यांना ज्ञात असायला हव्यात, ते अगदी सर इंटेलेक्च्युअल पर्सन सुद्धा त्याकडे दुर्लक्ष करतात किंवा माहीत नाही, त्या थोड्याशा मी तुमच्या निदर्शनास आणून द्यायला मला आवडेल. आपलं जे जीवाश्म इंधन आहे ना, तर हे जीवाश्म इंधन कशा पद्धतीने बनते याची आपल्याला कल्पना नाही.
तिकडनं
ते बनण्यासाठी हजारो नाही तर काही लक्षावधी.
थोडं येऊ का पुढं?
वर्ष त्यासाठी खर्च पडतात आणि नंतर ते जीवाश्म इंधन आपल्याला मिळतं, ज्यापासून आपण डिझेल, पेट्रोल, केरोसिन वगैरे बनवतो. हे सगळं क्रूड ऑइलपासून बनतं आपल्याला. आणि भारताचं दुर्दैव असं की आपण विकसित राष्ट्रात जरी नसलो तरी गेल्या चार वर्षाचा जर तुम्ही डेटा बघितला तर एकूण क्रूड ऑइलचा ब्याऐंशी ते सत्याऐंशी टक्के हिस्सा आपल्याला दुसऱ्या देशातनं इम्पोर्ट करावा लागतो आणि तो सगळा आपल्याला डॉलर्समध्ये घ्यावा लागतो. आता डॉलर्समध्ये घ्यावा लागतो याचा अर्थ काय की आज शहाऐंशी रुपयाला एक डॉलर आहे, जो दोन हजार सात साली चाळीस रुपयाला होता, म्हणजे ते वाढत चाललेलं आहे. आणि आपल्याला हे सगळं क्रूड ऑइल गल्फ कंट्रीजमध्ये किंवा अमेरिकेतनं आपल्याला इम्पोर्ट करावं लागतं. बरं, आपल्या एक गोष्ट लक्षात येत नाही, ज्या वेळेला आपण हे इम्पोर्ट करत असतो ते येताना सुद्धा कार्गोनी वगैरे येतं, म्हणजे तिथं सुद्धा काय आहे, इंधन जातं. कार्गोनी आल्यानंतर एच पी सी एल असेल, बी पी सी एल असेल किंवा रिलायन्स इंडस्ट्रीज असतील यांच्याकडे ते जातं. त्या ठिकाणी त्या क्रूड ऑइलवर प्रक्रिया होते, तिथून परत इंधनाचाच वापर केला जातो आणि त्यांच्या वेगवेगळ्या डेपोमध्ये ते नेलं जातं. तिथं गेल्यानंतर त्या डेपोतनं आपल्यापर्यंत येईपर्यंत सुद्धा काय आहे, त्या इंधनाचा लागेल तेवढा लॉस होतो. मग आपली जबाबदारी उरते काय, तर इतका लॉस होत होत जे इंधन आपल्यापर्यंत आले आपण ते काळजीपूर्वक वापरलं पाहिजे. तर बऱ्याचदा होतं कसं की आपल्याला वाटतं मी एकट्याने केल्याने काय होईल. एक छोटीशी गोष्ट आहे, एक राजा काय करतो, एक दुग्धाभिषेक करायचं ठरवतो आणि गावामध्ये सांगतो की प्रत्येकाने काय करायचंय, एक एक लोटाभर दूध आणायचंय आणि चौकामध्ये मी भलं मोठं पातेले ठेवणार आहे, त्यामध्ये तुम्ही काय करायचंय तर ते दूध ओतायचंय आणि जेवढं सगळं दूध जमा होईल त्यातनं आपल्याला काय तो दुग्धाभिषेक करायचा आहे. माने सरांना असं वाटतं की मी काय करणार आहे, सगळे दूध आणणार आहे तर मी काय करेन, मी एक पाणी एक लोटाभर पाणी त्यात मी टाकेन, म्हणजे जेणेकरून त्या सगळ्या दुधामध्ये माझा लोटा कुणाला कळणार नाही. दुसऱ्या दिवशी जाऊन राजा ज्या वेळेला बघतो त्यावेळेला सर ते सगळं पातेलं पाण्याने भरलेलं असतं, कारण माने सरांसारखा सगळ्यांनी विचार केलेला असतो, मला त्यात दूध टाकायचं नाही, मी त्यात पाणी टाकणार आहे. त्यामुळे असं म्हणून चालणार नाही की मी एकट्याने इंधन वाचून काय होणार आहे. सगळ्यांनी जर थोडं थोडं ते इंधन जर वाचवलं तर त्याचा नक्की परिणाम होणार आहे. बरं, इंधन वाचवणं यातनं काय काय पुढे येणार आहे बघा. इतके दुष्परिणाम सध्या होत आहेत की आपल्या फक्त काहीच गोष्टींकडे लक्ष आहे. तुम्ही वर्तमानपत्र जर वाचत असाल ना तर तुम्हाला अशा बातम्या पाहायला मिळतील की पन्नास वर्षातला सर्वाधिक पाऊस कुठेतरी एकदम पडला, शंभर वर्षातला दुष्काळ कुठेतरी एकदम पडला. आज अमेरिके अमेरिकेसारख्या राष्ट्रामध्ये दीड लाख लोक घराच्या बाहेर आहेत, त्यांचं घर संपलंय, एवढा मोठा वणवा त्या ठिकाणी लागलेला आहे. काही ठिकाणी पाऊस पाण्याचा न पडता तो ॲसिडचा पाऊस पडतो. इतकी एक्स्ट्रीम लेवलची कंडिशन्स तयार होते. आणि हे सगळं कशामुळे आहे, तर हे सगळं फक्त अशा पद्धतीच्या एअर पोल्युशनमध्ये आहे. मग एअर पोल्युशन सगळ्यात जास्त जे होतं ना ते इंडस्ट्रीने होतं, पण त्यातला बराचसा पार्ट जवळजवळ चाळीस टक्के जे इंधन म्हणजे जे प्रदूषण होतं ते ते इंधनामुळे होतं. आणि त्यातही दुर्दैव असं आहे की जे हेवी व्हेकल्स आहेत, म्हणजे आपल्या बसेस असतील किंवा त्याबरोबरीने टँकर्स असतील किंवा ट्रान्सपोर्ट करणारी जी वाहनं असतील, याने सर्वाधिक प्रकारचं किंवा सर्वाधिक प्रमाणामध्ये अशा पद्धतीचं प्रदूषण होत असतं. मी आपली ड्युटी बनते की आपण ते काही प्रमाणात का होईना कमी केलं पाहिजे. आता तुम्ही माझ्यापेक्षा त्या क्षेत्रातले असेल तर कसं कमी करता येऊ शकेल? सरांनी आत्ता सांगितलं ते स्पीड लिमिट. मी आता सचिनचा फोन आल्यावर थोडंसं गुगलला सर्च केलं, the best जे आहे ना स्पीड लिमिट ते आहे साठ ते ऐंशी. त्या दरम्यान जर आपण असू तर आपलं इंधन हे इतर नेहमीच्या वेळेपेक्षा काय होतं, कमी जळलं जातं. त्यानंतर दुसरं एक त्यामध्ये दिलेलं आहे की जितका ब्रेकिंग सिस्टीमचा आपण काय करू, कमीत कमी उपयोग करू, त्याऐवजी वेगावर जेवढी गाडी आपण नियंत्रित करू तेवढं इंधन काय होत असते, कमी जळलं जात असते. आणि तंत्रज्ञ बंधू आहेत माझ्या इथं, तर आपल्याला इतका आत्मविश्वास पाहिजे ना. एकदा आमच्या शाळेत झालं होतं सर, माझ्याकडे असा वर्ग आहे ना की ज्या वर्गात दरवर्षी वीस पंचवीस जण नव्वद टक्क्याच्या पुढे असतात आणि बऱ्यापैकी डिसिप्लिन लावलेलं असतं. एकदा फक्त झालं की असा असा गोंधळ झालेला आहे आणि त्या दहा फमधले मुलं आहेत. मी स्टाफरूममधून बसून सांगितलं माझ्या वर्गातले हे मुलं असू शकत नाहीत. असं तुमच्या तंत्रज्ञांच्या बाबतीत झालं पाहिजे. तुम्ही कल्पना करा की तुम्ही तुमच्या कुटुंबियांना घेऊन कुठेतरी कोकणात चाललेला आहात, खालच्या बाजूने दिसतंय वर एक गाडी आहे आणि ती प्रचंड धूर देते. तुमच्या कुटुंबियांसह सह तुम्हाला सगळ्यांना आत्मविश्वास पाहिजे की ही कोणत्याही डेपोची गाडी असेल, मात्र ही अकोला डेपोची गाडी असणार नाही. एवढा आत्मविश्वास आणण्यासाठी आपण त्या छोट्या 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 सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायला हवं. आणि दुसरी गोष्ट काय होती माहिती का, आपण छोट्या गोष्टी अजिबात लक्षात घेत नाही. आता एस टी तसा हा तोट्याचा व्यवसाय आहे, शासनाच्या दृष्टीने तोट्याचा व्यवसाय आहे. मग आपल्या हातात हे आहे की ही संस्था आपल्याला नफ्यात कशी आणता येईल, आणि सगळ्यांनी प्रयत्न केले. मला एका गोष्टीचं प्रचंड अप्रूप वाटतं सर, शाळा सुटायला अर्धा तास जर जास्त झाला ना, आम्हाला घरून फोन येतो, आम्ही चलबिचल होती की आम्हाला नाही शाळा सुटलेली घरी जायचे. तुमचं नाईटचं शेड्यूल असतं, तुम्ही उन्हात काम करता प्रचंड उकाड्यामध्ये. मला अजून मी लहान असतानाचे ते त्यावेळेला ते काढून ठेवायचे शर्ट मस्त याला लावायचे, मागच्या बाजूला बनियनवर करायचे. रात्री कुठेतरी झोपावं लागतं, जेवणाच्या सुविधा उपलब्ध नाही आहे, पावसाळ्यात काम करावं लागतं. मात्र याचं प्रतिबिंब सगळ्याचं अजून कशात उमटलं पाहिजे, तुमच्या फ्युएल इफिशियन्सीमध्ये उमटलं पाहिजे. आणि त्यासाठी जसे चालक महत्त्वाचे आहेत त्याच पद्धतीने तंत्रज्ञसुद्धा महत्त्वाचे आहेत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी Ahmednagar, Pune, Nashik, Jalgaon, Dhule, Nandurbar, Solapur, Kolhapur, Sangli, Satara, Mumbai, Thane, Palghar, Ratnagiri, Raigad, Sindhudurg, Nanded, Osmanabad, Beed, Aurangabad, Nagpur, Gadchiroli, Bhandara, Gondia, Akola, Yavatmal, Buldhana येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.